तासगाव येथे श्री गणेशा आरोग्याचा ही मोहीम उत्साहात. महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष मुंबई आणि स्वराज्य रक्षकचा राजा गणेश मंडळ तासगाव यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच तासगाव ग्रामीण रुग्णालय यांच्या सहकार्याने श्री गणेशा आरोग्याचा ही मोहीम तासगाव येथे मोठ्या उत्साहात राबविण्यात आली. या मोहिमेअंतर्गत विविध आजारांनी ग्रस्त रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर आवश्यक ते उपचार करण्यात आले. विशेषतः हृदयविकार, कर्करोग, मूत्रपिंडाचे विकार, हाडांचे आजार तसेच इतर गंभीर आजाराचे रुग्ण शोधून काढण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे मोहिमेद्वारे निदान झालेल्या दुर्धर व गंभीर आजारांवरील रुग्णांना आयुष्मान भारत योजना तसेच मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून आर्थिक अडचणींमुळे उपचार घेऊ न शकणाऱ्या रुग्णांना नवजीवन देण्याचे काम या मोहिमेतून साधले आहे. या मोहिमेत मोठ्या संख्येने रुग्ण व नागरिकांनी सहभाग घेतला. वैद्यकीय अधिकारी, परिचारिका व स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी या उपक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले. या उपक्रमामुळे आरोग्य सेवा सर्वसामान्यांच्या दारी पोहोचविण्याचा शासनाचा संकल्प अधिक दृढ झाला असल्याचे आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. तासगाव तहसील संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान महाराष्ट्र शासनाच्या वतीनं गणपती मंडळ आणि महाराष्ट्र शासनाचे ग्रामीण रुग्णालयाची टीम यांच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिर राज्यभर सर्वत्र चालू आहे आणि तोच उपक्रम आमचं स्वराज्य रक्षक गणेशोत्सव मंडळ ज्योतिबा मंदिराजवळ वरचे गल्ली तासगाव काल आरोग्य तपासणी घेतली. त्यामध्ये नेत्र तपासणी, रक्तामधील शुगर, बी पी, अस्थिरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ असे बरेच डॉक्टर ग्रामीण रुग्णालयाचे इथं उपस्थित होते. त्यामध्ये डॉक्टर किल्लेदार, केदार सर आणि सर्व ग्रामीण रुग्णालयाचा स्टाफ यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथं आम्हाला आमच्या तपासण्या घेतल्या. यामध्ये जवळजवळ शंभर लोकांनी त्याचा लाभ घेतला. प्रत्येकाच्या रक्ताच्या सर्व टेस्ट झाल्या आणि पूर्वी गण गणेशोत्सव हा लोक एकत्र येण्यासाठी असायचा, परंतु तो आता गणेशोत्सव मनोरंजनापर्यंत गेलेला आहे. परंतु मनोरंजन सोडून सामाजिक बांधिलकी म्हणून या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात आणि काल लोकांच्या उपयोगाचा आरोग्य तपासणीचा शिबिर महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य अभियानाच्या माध्यमातून आमच्या स्वराज्य रक्षक गणेशोत्सव मंडळाच्या सर्व कार्यकर्ते आणि ग्रामीण रुग्णाचा सर्व स्टाफ यांच्या संयुक्त विद्यमानाने अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडला आणि लोकांचा त्याला चांगला प्रतिसाद मिळाला, लोकांनी त्याचा लाभ घेतला. मी ग्रामीण रुग्णालय तासगावचे सर्व स्टाफ आणि स्वराज्य रक्षक गणेशोत्सव मंडळाचे सर्व आमचे कार्यकर्ते या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. गणपती बाप्पा मोरया.